नमस्कार भावा बहिणींनो, कुठं आहो मी सर्व काही सांगतो, फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा. मी आहो मारोशीवर, शेतामध्ये आपल्या उंचावर आहो जमिनीपासून, लई उंचावर आहो जमिनीपासून. ते तर कासाठी सर्व काही सांगतो. सर्वप्रथम बघा, हे आहे आमची, हे हा थांबा, हे आमची मारोशी आहे. हे बघा, हे मारोशीवर वरतं झाकलं आणि इथं झोपाचं आहे सर्व काही. हे बघा, बाज हातली येतं झोपासाठी. तर हे आमची मारोशी आणि हे वर टप्पर आहे. हे टप्पर आता थोडश्या वेळानं वल्ल वल्ल होते. तसं झालं आता ह्या वल्ल वल्ल झालं थोडंसं. हां, रात्री आहे ना इथं पाक वर तर मग आज सकाळी भयानक थंडी होती. इथं गिलासभर पाणी संगरलं सकाळी इथं. आणि तुम्हाला हे बघा, भोवताली दाखवतो पण. हे बघा, हे आपली कपाशी आहे, आपली कपाशी उभी आहे. आता तुम्हाला दिसत नाही अंधारामध्ये, काही आपलं लाईट काही पॉवरफुल नाही असल्यामुळे. आणि हे बघा, असे इथं फाटे घालले असे जमिनीपासून आणि इथं बनवली मारोशी. तर ही मारोशी कासाठी बनवली? आपली रानाची राखण करण्यासाठी. परवा आम्हाला रात्रभर जमिनीवर बसून राखण करावं लागले त्यात. रात्रभर मी आणि आमचा बापू मुलगा. तर खूप त्रास गेला आम्हाला, भयानक थंडी लागे, जागा वल्ली आणि रात्रभर चकरा मारल्या रानामध्ये, त्यामुळे अंग वल्ल, रात्रभर राहिलं मग. एवढा त्रास झाला भावांनो आयुष्यात. तशी मी का म्हणते, जागल नाही पाहिली अजिबात. जागल म्हणजे राखण पाहिली नाही आणि कोणी पाहिली नसन पहिल्याच्या काळात तशा जागल्या करे, पण जमिनीवर बसून नसन पाहिली जागल. जागल केल्या लोक आहे ना, केल्या असन, पण जमिनीवर बसून कोणतरी जागल केली बा, असं मला वाटत नाही, कधीच वाटत नाही. मी कुठे काही वाचलंही नाही हे गोष्ट. पण एवढी भयानक मी जागल केली त्या दिवशी. जीवनातला रहस्यमय रहस्यमय तर होताच, पण अविस्मरणीय असा तो प्रसंग होता जीवनातला. तर तुम्ही पाहिला नसेल तर पहा भावांनो, तो व्हिडिओ टाकला मी, आमचं नवीन चॅनल आहे उत्तम सुमित्रा मराठी vlogs नावाचं, त्याच्यावर मी तो व्हिडिओ टाकला, कशी आम्ही जागल केली, कसं दुःख भोगलं. खराब गोष्ट आहे भावांनो ते आता आमची. आणि आता हा, आता कसं आहे, हे बघा, सामान सुमान आपलं, बॅटरी आहे, एक लहानसा फोन आहे, हा खतम झाला तर तो कामी येते. टोपी मोपी आपलं ह्या पोंग आहे वाजवाले. बघा, याचा स्पीकरसारखा आवाज आहे. डुकरं यानं पडते. आत्ता समजा डुकरं आले होते तर तिकडल्या काट्यानं म्हणजे आले, म्हणजे मला वाटलं तसं, मला आल्यासारखं वाजय. जाऊन पाहिलं, तिकडे जाऊन पाहिलं. असं का मी लवकर झोपत नाही. काहून झोपत नाही? आणि झोपूही नाही माणसानं, जागल करणाऱ्या माणसानं. थोडीशी रात्री अपरात्री थोडीशी झोप लागली ठीक आहे, पण ते आराम लावून झोपायचं मग टाईमशीर.